बघा असं डिझाईन, कपड्याची गॅरंटी आहे, कलर बिलर काही निघलो नाही काय.
काही जाणार नाही आणि मस्त मस्त कलर आहेत आणि जाडसर कपडा आहे. फॅब्रिक आपण बघू शकतो, अडीचशे रुपयाच्या मानाने एकदम क्लासी फॅब्रिक आहे. सध्या सेल सुरू आहे मान्सून सेल.
हा, मान्सून सेल आहे ते बघा.
किती पर्सेंटचा सेल सुरू आहे? थर्टी पर्सेंट.
सेल ते जी जी जी
थर्टी पर्सेंटचा सेल सुरू आहे सध्या इथे.
एलिफंट प्रिंटमध्ये आहे ते.
क्या बात आहे, खूप सुंदर आहे.
आता कोट कोट सेटमध्ये आहे ते ले.
कॉर्ड सेट आहे का हा?
हा, अनारकली असते ना घेरवाला, ते लेटेस्टमध्ये पॅटर्न आहे ते.
मस्त. आपण असे जर काही तुम्हाला readymade ड्रेसेस किंवा ड्रेस मटेरियल तुम्हाला हवे असतील, कॉर्डसेट हवे असतील, टॉपमध्ये काही हवं असेल जीन्सवर, तर सगळं तुम्हाला इथे छान असं तुम्ही बघितलं असेल की किती कमी प्राइसमध्ये मिळून जाते इथे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी मी dadar ला आलेली आहे हिंदमातामध्ये आणि हिंदमातामध्ये ना एक असं दुकान दडलेलं आहे जिथे तुम्हाला एकदम स्वस्त मस्त रेंजमध्ये readymade ड्रेस मिळतात, कॉटनचे ड्रेस मिळतात तुम्हाला इथे. तुम्हाला जर फंक्शनसाठी कुठचे readymade ड्रेस हवे असेल तर ते सगळं मिळतात. स्टार्टिंग प्राइस आहे त्यांची अडीचशे रुपयांपासून आणि मग साडेसहाशे रुपये तुम्ही त्यांच्याकडे थ्री सेट सुद्धा घेऊ शकतात. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूयात. पण जर तुम्हाला VK कलेक्शनला पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला dadar ईस्टला यायचं आहे, हिंदमाता मार्केटमध्ये यायचं आहे तुम्हाला, दादासाहेब फाळके मार्गला. सो माझ्या मागे तुम्हाला साधना हॉटेल दिसेल जे खूप प्रसिद्ध आहे. साधना हॉटेलच्या इथून सरळ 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 पुढे पुढे चालत आलात ना टुवर्ड्स भरत क्षेत्र साईडला, की सरळ सरळ चालत आलात की राईट हँड साईडला तुम्हाला वीर अर्जुन क्रीडा मंडळ असं लिहिलेलं असं गेट दिसणार आहे. तिथून आतमध्ये जायचं आहे. मी तुम्हाला दाखवते कसं जायचं आहे आतमध्ये. आणि VK कलेक्शनला भेट द्यायची आहे. शॉप नंबर तेरा, शॉप नंबर तेराला आपण जाणार आहोत VK कलेक्शनमध्ये. सो आपण आतमध्ये जाऊयात. सरळ जायचंय. इथे तुम्हाला विजय टेक्स्टाईल म्हणून दुकान दिसेल माझ्या लेफ्ट हँड साईडला. इथे विशाल टेक्स्टाईल दिसेल. तिथून सरळ ह्या गल्लीतून आतमध्ये जायचंय. थोडंसं छोटी गल्ली आहे त्याच्यामुळे थोडं कळण्यासाठी त्रास होऊ शकतो, पण सरळ सरळ चालत जायचंय. चला, सो सरळ सरळ चालत यायचंय आणि आपण बघू शकतो लेफ्ट हँड साईडला VK कलेक्शन हे दुकान आहे. आपण आज तिथे जाणार आहोत आणि त्यांचं सगळं कलेक्शन बघणार आहोत. चला या. तर आता आपण VK कलेक्शन मध्ये आलेलो आहोत आणि माझ्यासोबत दादा आहे. खूप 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 स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये.
जे जे
आणि मला ना हे दुकान यासाठी आवडलंय कारण हे खूप हिडन प्लेस आहे, आतमधल्या साईडला आहे आणि खूप जणांना माहित नसेल हे एवढा आतमध्ये असून एवढं छान छान कलेक्शन ह्यांच्याकडे मिळतं आणि मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं. होलसेल रेटमध्ये जवळजवळ तुमच्या तुम्हाला हे सगळं कलेक्शन मिळतं. आपण आज स्टार्टिंग प्राइस रेंजपासून बघूया.
अडीचशे दोनशे पन्नास रुपये, अडीचशे से स्टार्टिंग आहे शॉर्ट कुर्ता ते.
अडीचशे रुपये शॉर्ट कुर्ती, अडीचशे रुपये.
जे
माय गॉड, अडीचशे रुपयाला तुम्हाला असे छान कुर्तीज मिळणार आहेत, शॉर्ट कुर्तीज.
हा बघा,
आणि ते पण कॉटनचे आहे ना, प्युअर कॉटनचे.
हा कॉटनमध्ये आहे, कॉटनमध्ये आहे ते.
वाव, खूप सुंदर आहे.
कपडा चांगला आहे, ते कपड्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही येणार. ते कसा पण तो धुवून शकेल तुम्हाला.
ओके, पण ह्याचा कलर वगैरे नाही ना जा
नाही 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 जाणार मॅडम, एक पण कलर नाही जाणार याच्यात, नाही जाणार.
नाही जाणार ना? बघू,
हा बघा त्याच्या डिझाईन पण आहे. हा वेगळे वेगळे डिझाईन भेटेल.
त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
हा बघा जरा.
हे किती? हे सेम सगळे प्राइस अडीचशे.
ते अडीचशे, दोनशे पन्नास कुठला पण घ्या. ते शॉर्टमध्ये ना अडीचशेला आहे, दोनशे पन्नास रुपया.
वा,
बघा असं डिझाईन, कपड्याची गॅरंटी आहे, कलर बिलर काही निघणार नाही आणि काय.
काही जाणार नाही. आणि मस्त मस्त कलर आहेत आणि जाडसर कपडा आहे. फॅब्रिक आपण बघू शकतो अडीचशे रुपयाच्या मानाने एकदम क्लासी फॅब्रिक आहे.
हा बघा ते असं बांधणीमध्ये ना कस्टमरला खूप आवडत असं डिझाईनमध्ये.
बांधणी, हो. आणि हे पॅटर्न खूप सुंदर वाटतं. सो मला हे असं बांधणी पॅटर्न अंगावर खूप सुंदर दिसतो, खुलून दिसतो. ह्याच्यावर जर तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली आणि ब्ल्यू कलरची जीन्स घातली ना, आहा, लुक खूप सुंदर वाटतो. आपण आता पुढे बघूया अजून काय काय तुमच्याकडे.
हा बघा अशा लॉंगमध्ये चिकनकारी असते ना ते जॉर्जेटमध्ये, ते कापडामध्ये आहे बघा जरा.
हम्म, जॉर्जेटमध्ये, येस. ह्याची काय प्राइस आहे?
हे साडेपाचशे पर्यंत आहे.
साडेपाचशे. आता पंधरा ऑगस्ट पण येतो आणि असं व्हाईट कलरचं कुर्ता तुम्हाला हवा असेल किंवा व्हाईट कलरमध्ये अजून काही ड्रेस वगैरे हवे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत.
हां
यांच्याकडचं सगळं कलेक्शन खूप सुंदर आहे. इथे तुम्हाला शॉर्ट कुर्तीपासून वन पीस, मग कॉर्डसेट असू दे, readymade ड्रेसेस, कॉटनचे ड्रेसेस, सगळं सगळं तुम्हाला वाजवी दरात मिळतं.
हा बघा जयपुरी कॉटनमध्ये ते कॉट सेट असतील ते बघा.
जयपुरी कॉटनमध्ये कॉर्डसेट, हा तर मी नवीन प्रकार बघते.
हां जे जे
कॉटनमध्ये कॉर्डसेट हा कितीला आहे?
ते सिक्स फिफ्टीला, साडेसहाशे, सहाशेला.
साडेसहाशेला पूर्ण कॉर्डसेट तुम्हाला इथे मिळतोय.
मार्केटमध्ये कुठून भेटणार नाही ते साडेसहाशेमध्ये.
येस,
ते आमचे होलसेलमध्ये रेट आहे.
एकदम. पण हे सगळे रेट जे आहेत ते रिटेलचेच आहेत ना, की होलसेल रेट लावले तुम्ही?
होलसेल रिटेल दोन्ही पण असतील ते.
अच्छा, आता हा साडेसहाशेचा तुम्ही रिटेलमध्ये बोलताय ना?
होलसेलमध्ये ते कस्टमर येणार, ते सांगणार ते होलसेलमध्ये ते वेगळे रेट आहे ते. हा वेगळे रेट आहे.
त्याचे वेगळे रेट. ओके, आता जे आपण बघतोय ते रिटेल रेट्स आहेत.
हा रिटेलमध्ये आहे, रिटेलमध्ये आहे.
ओके, पण मग मला जर हा होलसेलमध्ये स्टॉक घ्यायचा असेल तर कितीला तुमच्याकडे, कितीला मिळेल मला हा एक पीस?
भेटेल ना मॅडम ते. ते असं सांगून नाही शकत मॅडम ते.
बरं, ठीक आहे, चालेल.
हां कस्ट हां
म्हणजे होलसेलचे रेट्स ते आता नाही सांगत आहेत. याचबरोबर मला असं कळलं की तुमच्याकडे ड्रेस मटेरियलचं पण भरपूर व्हरायटी आहे.
हा गोडाऊन आहे ते पाठीमागे गोडाऊन पण आहे आमचे, ते होलसेलमध्ये आहे.
सो ते होलसेलमध्ये मिळतात आणि खूप छान छान आहेत. आणि हे सुद्धा ड्रेस जर तुम्हाला होलसेल रेटमध्ये हवे असेल तर ते सुद्धा मिळतात. जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला होलसेल रेट्समध्ये हे सगळं मिळून जाईल. आता आपण वन पीसेसचं कलेक्शन,
हा बघा ते वन वन पीसमध्ये कॉटनमध्ये ते शॉर्ट कुर्ते असतील ना ते, ते मॅडम साडेपाचशेपर्यंत आहे.
हे कितीला आहे? वाव, आणि हा पण त्यातच एक पॅटर्न आहे, राईट?
हा बघा हा पण हा ते कॉटसेटमध्ये आहे मॅडम.
हा कॉर्डसेट आहे का? वा, आता हा पण बघितला तोच आहे का इथे?
हा तेच आहे, ते लावलं ना डिस्प्लेमध्ये तेच पीस आहे ते बघा जरा.
हा डिस्प्लेमध्ये जो कॉर्डसेट लावलेला आहे हा सेम कॉर्डसेट तुम्हाला इथे मिळणार आहे. हा किती? साडेसहाशे.
ते हा ते साडेसहाशे सिक्स फिफ्टी.
हे पण सिक्स फिफ्टीला तुम्हाला पूर्ण सेट मिळणार आहे कॉर्डसेट.
हा बघा ते कॉटन बॉटममध्ये पण वर्क आहे.
वा, हम्म, खूप सुंदर.
कपडा चांगला आहे मॅडम, कपड्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही. हा बघा असं थ्रीमध्ये कॉटनमध्ये असतील ना ते जयपुरी जयपुरी कॉटनमध्ये असे अनारकलीमध्ये ते
हम्म. हे हा हे काय पूर्ण थ्री सीट थ्री सेट आहे का?
ते थ्री पीस थ्री ते अकराशे पन्नासला आहे.
कितीला आहे हा? वाव, अकराशे पन्नास.
प्युअर कॉटन जयपुरी मॅडम, कपडा क्वालिटी चांगला आहे मॅडम.
हम्म, मस्त क्वालिटी आणि कलर वगैरे नाही जात.
नाही जाणार मॅडम, एक पण नाही जाणार colour.
आणि साईज काय काय अवेलेबल आहे तुमच्याकडे?
M T M to triple X L.
आणि रोज सुरू असतं दुकान की श- सोमवारी बंद असतं?
हां, नाही, सोमवारी बंद आहे मॅडम ते.
सो ओके, जर तुम्ही हिंदमाता मार्केटमध्ये असाल तर सोमवारी सगळं मार्केटच तसं बंद असतं, तर सोमवारी यांचं पण दुकान बंद असतं. सोमवार व्यतिरिक्त तुम्ही सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत कधीही येऊ शकतात, बरोबर?
साडेनऊपर्यंत, साडेनऊपर्यंत.
साडेनऊ पर्यंत कधीही येऊ शकता.
बघा, अशा बाटिकमध्ये असतात ना ते कॉटनमध्ये,
हे किती छान आहेत ऑफिसमध्ये साठी, डेली वेअरसाठी, है ना?
कुठे यायचे जायचे पण ते घालून शकते.
हो, सुंदरच आहे.
अशा कपड्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही येणार. बघा जरा, दुपट्टामध्ये पण पूर्ण पेट प्रिंटमध्ये आहे बघा, ते पुरा भरपूर प्रिंट आहे ते.
हम्म. खूप सुंदर आहे. कितीला आहे हा?
मॅडम ते बाराशे पन्नासला आहे.
बाराशे पन्नास. छान आहे. आणि काही बार्गेनिंग वगैरे होतं?
नाही, एवढा नाही, थोडा बहुत मान ठेवून देणार, एवढा होत नाही. ते होलसेलचा रेट सांगते मॅडम तुम्हाला.
बरं.
हा बघा, असा कुर्त्यामध्ये कुर्ते आहे ना, ते क्वालिटी चांगली आहे, ते कसं पण तो धुवू शकते.
ओके, आपण पुढे पण बघूयात. सो आता पुढचं कलेक्शन काय आहे? हे काही ड्रेस आहेत का readymade?
पूर्ण ड्रेस आहे मॅडम ते, पूर्ण ड्रेस आहे ना ते.
वाव, आता गणपती सुद्धा येतात आणि गणपती रक्षाबंधनसाठी हम्म, बहिणीला वगैरे देण्यासाठी खूप सुंदर कलेक्शन आहे.
हां, गणपतीमध्ये लेटेस्ट नवीनमध्ये आहे ते. हां, चांगले आहे.
खूप सुंदर कलेक्शन आहे बहिणीसाठी वगैरे, कारण की हे किती छान छान ड्रेसेस आहेत.
हा बघा, दुपट्टामध्ये पूर्ण प्रिंट आहे.
हम्म, मस्तच आहे.
कोणाला गिफ्ट करायचे ना, चांगले आहे ते, कपडा क्वालिटी पण चांगले आहे मॅडम.
हम्म. हम्म.
वल्ली बाराशे पन्नास.
क्या बात आहे. आपण पुढे बघूयात.
हां हां हा बघा.
हम्म. याच्यामध्येच सेम थोडं वेगळी प्रिंट आहे ना, कलर्स कलर्स थोडे वेगळे, डिझाईन्स वेगळे.
हां, ते डिझाईन फक्त वेगळे आहे थोडं. हां, कलर फक्त वेगळे आहे, क्वालिटी फक्त एकदम चांगले आहे मॅडम.
हम्म.
बघा जरा, दुपट्टे पण आहे सगळे सेवा.
हम्म. हो हो हो. तुम्हाला याच्यात दुपट्टा सुद्धा वेगळा छान असा मिळणार आहे प्रिंटेड.
ते ओ सेवाला कसा पण धुवून सका, तुम्हाला काही असा प्रॉब्लेम नाही येणार ते. बघा, दुपट्टा बोट्टा ते वर्क आहे पुरा.
हम्म. आपण पुढे पण बघूयात. वा, मला हा खूप आवडला, ह्याचा कलर पण खूप सुंदर आहे.
हा बघा, पार्टी वेअरसाठी कुठे यायचे.
हो, आणि कितीला हा?
कुठला? हा अक अकराशे पन्नास.
आपण बाराशे, हा अकराशे पन्नास.
हां हां, अकराशे.
वाव. तर आपण बघू शकतो की अ, असे त्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन सुद्धा खूप आहेत.
हे ते जॉर्जेटमध्ये आहे.
हम्म, हे बघा. येस, आपण घालू शकतो आणि कुठेही जाऊ शकतो, बरोबर?
कुठे यायचे जायचे ते घालून शकते. हां हां, कुठे म्हणजे
किती सुंदर वाटतो. आणि कलर आपण कॉम्बिनेशन पण सगळ्याचे कॉम्बिनेशन खूप छान आहेत, कॉन्ट्रास्ट आहेत. पुढे बघूयात आपण. हे कॉटन आहे का?
हां, ते रेग्युलर वापरायला ना ते घालून शकते ते रेग्युलरसाठी.
हे कितीला आहे?
मॅडम ओनली सिक्स फिफ्टी, साडेसातशे.
हा साडेसहाशेला का?
<laughs> जी जी जी.
खूपच सुंदर आहे.
कपडा क्वालिटी एकदम चांगले आहे ते, कपडा एकदम मस्त आहे ते.
वाव, सिक्स फिफ्टीला तुम्हाला ड्रेस मटेरियल ड्रेस मिळणार आहे पूर्ण. हा कितीला आहे?
हो, ओनली सिक्स फिफ्टी मॅडम, साडेसातशे आहे.
हा पण. आणि सो सिक्स फिफ्टीच्या मनाने खूपच भारी आहे. म्हणजे मार्केटमध्ये खरंच मी खूप फिरलेली आहे हिंदमाताला आणि दादरमधले तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील माझे, पण ह्याचा मटेरियल बघा एकदम भारी आहे, म्हणजे एकदम भारी, एकदम अस्तर वगैरे आतमध्ये खूप छान आहे.
बऱ्याच जणांचे कमेंट असतात कधी कधी हे ड्रेसेस म्हणजे एका धुण्यात निघून जातात, पण ह्यांचा मटेरियल बघा तुम्ही कसलं मस्त
काय निघून जाणार तर तुम्ही परत घेऊन या, कपड्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही ना.
प्रॉब्लेम नाहीये. हा खूपच सुंदर सिक्स फिफ्टीच्या मानाने एक नंबर आहे.
नाही मॅडम, नाही नाही नाही, कस्टमरला एक दिवसला काम नाही करायचे, आम्हाला रेग्युलरला काम करायचे. हां हा बघा, हा बघा.
रेग्युलरसाठी तुम्हाला जपून ठेवायचे कस्टमर, तर ऑफकोर्स चांगलंच देणं भाग पडतं. पण असं नाही ना तुम्ही आता सिक्स फिफ्टी म्हणताय आणि नंतर कस्टमर वाढले तर
नाही मॅडम, असे नाही आहे, असे खोटं नाही सांगणार मॅडम.
ठीक आहे. सो सिक्स फिफ्टीला तुम्हाला हा थ्री थ्री पीस मिळतोय. अजून काय काय आहे सिक्स फिफ्टीमध्ये जरा दाखवा.
हा बघा, ते कॉटसेट असतील ना ते एकदम खूप छान आहे, ते शॉर्टमध्ये आहे, ते लेटेस्ट पॅटर्न आहे एकदम ते.
हो हम्म. क्या बात आहे, खूपच सुंदर.
हा बघा, साडे नऊशेपर्यंत ते नाईन फिफ्टीला आहे जी.
नाईन फिफ्टी. आणि हा ड्रेस बघूया आपण कितीला.
हा
हम्म, खूप सुंदर आहे हा. म्हणजे आता गणपतीसाठी वगैरे खूप मस्त आहे, लग्नासाठी वगैरे पण इन फ्युचर जर तुम्हाला कोणाला कोणाच्या फ्रेंडच्या लग्नाला वगैरे जायचं असेल तर एका फंक्शनसाठी तुम्ही घालू शकता हा.
सतराशे पन्नासला आहे ते.
मस्त. हे ड्रेस ऑनलाईन किती महाग मिळतात है ना.
ऑनलाईन तर खूप महाग असतात मॅडम.
वा
हा बघा, ते आता सेलमध्ये लावतो बरोबर, ते छब्बीसशेच्या पीस आहे, कस्टमरला सतराशेला येईल.
हम्म. वाव.
कॉटन नाही भेटणार ते सेलमध्ये यायचं मान्सून ते येते.
म्हणजे सध्या सेल सुरू आहे, मान्सून सेल.
हां मान्सून सेल आहे ते बघा, sale ते जी जी जी
किती पर्सेंटचा सेल सुरू आहे? Thirty percent. थर्टी पर्सेंटचा सेल सुरू आहे सध्या इथे आणि तुम्हाला थर्टी पर्सेंट ऑफमध्ये ड्रेस मिळणार, पण ते काही सिलेक्टिव्ह पीसेस आहेत बरोबर.
हां सिलेक्टेड सिलेक्टेड.
हम्म.
हा बघा, जयपुरी कॉटन अनारकलीमध्ये असतील ना ते पॅटर्न बघ.
वाव, हा खूप अनारकली. कितीला आहे हा?
कुठला?
हा
हां बाराशे पन्नासला आहे मॅडम जी.
बाराशे पन्नास.
प्युअर कॉटनमध्ये आहे, कलर बिलर ह्याच्या जात नाही मॅडम, क्वालिटी खूप छान आहे त्याच्यात बघा जरा, क्वालिटी एकदम चांगली आहे.
वा, बाराशे पन्नास खूप सुंदर आहे. आणि त्याचा पायजमा आहे.
हा बघा त्याच्यात बॉटम बघा जी. असा नवीनमध्ये ना वी नेकमध्ये असा कस्टमर देणं बघा एकदम लेटेस्ट.
वा, खूप सुंदर वाटतो हा पण. आणि कलर पण अंगावर खूप सुंदर. ह्याचा काय प्राइस आहे ह्याची?
कुठला? हां तेराशे पन्नासला.
पायजमा आणि दुपट्टा पण आहे का ह्याचा?
दुपट्टे पण आहे, दुपट्टे पण आहे, हां दुपट्टे पण आहे.
ओके,
हा बघा
क्या बात आहे, खूपच सुंदर आहे.
बघा एकदम लेटेस्ट एकदम सोबर पॅटर्न बघा जरा.
वा वा, सोबर पॅटर्न आहे, ॲक्च्युली सोबर पॅटर्न आहे.
हां
वा,
एकदम झगमगन आहे, एकदम लेटेस्टमध्ये आहे, एकदम नवीन पॅटर्न आहे, लेटेस्ट और एकदम नवीन पॅटर्न.
हम्म.
कपडा क्वालिटी एकदम चांगली आहे. बनारसीचे दुपट्टे आहे ते.
खूप सुंदर आहे.
हा बघा बनारसी पूर्ण आहे.
हम्म. कितीला म्हणालात हा?
कुठला? हा मॅडम तेराशे पन्नासला आहे.
वाव, खूप सुंदर आहे,
हा बघा पॅटर्न तर बघा, रिटेलमध्ये घेऊन जाते ना तुम्हाला तर दोन हजारच्या खाली कोणी देणार नाही. आमच्या होलसेलमध्ये आहे म्हणून ते रेटमध्ये दिले तुम्हाला.
खूप सुंदर. हम्म.
एकदम क्वालिटी वालिटी एकदम चांगले आहे,
एक नंबर, मस्त.
एकदम लेटेस्ट आहे. सिल्कमध्ये विचित्र सिल्क असतील ना ते नवीन पॅटर्न, विचित्र सिल्क <laughs> विचित्र सिल्कमध्ये
कोणता? विचित्र सिल्क. आणि हे कितीला आहे? हे काय आहे आता तुम्ही काढता ते?
ते दुपट्टे आहे, ह्याच्या दुपट्टे आहे.
याचा दुपट्टा आहे का?
हा बघा ना ह्याच्या दुपट्टे बघा कोण खाली.
ओके, वेगळं आहे काहीतरी, कॉन्ट्रास्ट आहे है ना.
<laughs> हा कॉन्ट्रास्ट आहे. हा बघा एलिफंट प्रिंटमध्ये आहे ते.
क्या बात आहे, खूप सुंदर आहे.
आता कोट कोटसेटमध्ये आहे ते ले हां, अनारकली असते ना घेरवाला, ते लेटेस्टमध्ये पॅटर्न आहे ते.
कॉर्ड सेट आहे का हा? मस्त. हम्म.
साडेआठशेपर्यंत आहे खाली, साडेआठशे.
साडेआठशे.
मार्केटला ना हजारला पन्नासला कोणी खाली नाही देणार ते.
हम्म.
आमचे होलसेल नवीन शॉप उघडलं म्हणून ते सेलमध्ये असे असतील ते.
हम्म.
पार्टीवेअरमध्ये, पार्टीवेअरसाठी कुठे यायचे जायचे ते कस्टमर घालून शकते ते.
बरोबर.
एकदम खूप छान, एकदम लेटेस्टमध्ये आहे. मार्केटमध्ये असे पॅटर्न ना कोणी ठेवणार नाही, एकदम लेटेस्ट नवीन आहे. बघा ना दुपट्टे बघा पूर्ण ते.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
हा बघा, एकदम लेटेस्टमध्ये पॅटर्न आहे, एकदम लेटेस्ट और नवीन पॅटर्नमध्ये आहे.
हम्म. आणि स्लीवलेस पण आहे आणि ह्यामध्ये स्लीव्ज पण असतात ना आतमध्ये?
हा सिलीज आहे, आतमध्ये आहे ते.
हम्म.
ते कस्टमर.
आणि सगळ्याचे अ, दुपट्टे, ह्याची इकडची स्पेशालिटी आपण बघू शकतो की दुपट्टे कॉन्ट्रास्ट आहेत, है ना, काहीतरी वेगळे.
हा बघा लेटेस्टमध्ये आहे. ऑर्गंजा सिल्कमध्ये असतं ना दुपट्टा, हा ते दुपट्ट्यामध्ये आहे.
हा, ऑर्गॅन्झा सिल्कमध्ये.
ते बावीसशे पन्नासला आहे.
क्या बात आहे.
हां
अजून काही वेगळं आहे? आपण तो पिंक कलरचा एक बघूया वरती, त्याच्या खाली.
कुठला वर्ष?
हा तो, वाव, हा पण सुंदर कलर आहे, एक वेगळा कलर आहे. वा.
हा बघा, पार्टीवेअरसाठी कुठे कुठे यायचे जायचे ते घालून शकते मॅडम.
हम्म.
हा बघा,
आणि असं कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण किती सुंदर आहेत, म्हणजे
हा लेटेस्टमध्ये आहे बघा जरा,
ह्याचा दुपट्टा खूप सुंदर आहे.
एकदम लेटेस्टमध्ये, लेटेस्ट आणि नवीन पॅटर्न आहे बघा जरा.
हम्म. किती भरीव आहे आणि मस्त वाटेल म्हणजे घातल्यावर एकदम मस्त.
सोळाशे पन्नास आहे, वन सिक्स फाईव्ह झिरो.
सोळाशे है ना. आणि अजून काही आहे तुमच्याकडे? आणि हा जो आता जसा मी वन पीस घातलाय तो सुद्धा मी यांच्याकडनंच घेतलेला आहे आणि मला स्वतःला खूप आवडलेला हा वन पीस.
हा बघा,
सो असं तुम्हाला कॉर्डसेट तर मिळणारच आहेत, पण असे जर तुम्हाला कलमकारी प्रिंटमध्ये जर तुम्हाला असे वन पीस हवे असतील किंवा इथे आपण बघू शकतो, एक नजर फिरवू शकतो आपण, असे जर काही तुम्हाला readymade ड्रेसेस किंवा ड्रेस मटेरियल तुम्हाला हवे असतील, कॉर्डसेट हवे असतील, टॉपमध्ये काही हवं असेल जीन्सवर, तर सगळं तुम्हाला इथे छान असं तुम्ही बघितलं असेल की किती कमी प्राइसमध्ये मिळून जाते इथे.
असा कलमकारी प्रिंटमध्ये. हां आता नवीनमध्ये काश्मीरी वर्कमध्ये असतील ना ते. हा बघा, ते काश्मीरी बाटिकमध्ये असा पॅटर्न.
हम्म. हा एक ऑरेंज बघूया.
कुठला? हा
हा,
हा बघा, ते प्युअर कॉटनमध्ये आहे.
हे काय आहे?
ते ए लेंथ असतील ना ते ए लेंथमध्ये.
कॉटनमध्ये ए लाईन. हम्म. कितीला आहे हा?
कुठला? हा हा मॅडम हजार पन्नासला.
हा हा एक हजार पन्नास, म्हणजे हजार पर्यंत मिळून जाईल.
हां जी जी हां जी. ते थ्री पीसमध्ये आहे.
हा थ्री पीसच आहे.
ते पार्टीवेअरसाठी कुठ कुठे यायचे जायचे ते मॅडम घालून शकते.
हम्म.
कपडा खूप छान आहे त्याचा.
हम्म.
कोणीला ड्रेस मटेरियल पण पाहिजे ना विकायलासाठी, रेग्युलरसाठी पहिला.
हा. हम्म. कॉटन आहे ना?
हा कॉटनमध्ये, इकत कॉटनमध्ये आहे ते.
आणि हे इकत कॉटन.
होलसेलमध्ये पण भेटेल ते माझ्याकडे.
कितीला हा ड्रेस मटेरियल?
कुठला? हा साडेचारशे.
ओके.
कोणी नाही देणार ते चारशे पन्नासमध्ये कोणी देणार नाही मॅडम, एकदम होलसेल रेट आहे बघा जरा, साडेचारशे.
हम्म. ओके. आणि हे सगळे ड्रेस मटेरियल आहेत?
हां पूर्ण रे पुरा ड्रेस मटेरियलमध्ये आहे बघा जरा.
वाव.
सगळे ड्रेस मटेरियल आहेत.
हां हा बघा, ते साडेपाचशेपर्यंत बघा, एकदम लेटेस्टमध्ये फाय फिफ्टीमध्ये पूर्ण कॉटन आहे, जयपुरी कॉटनमध्ये
हम्म. क्या बात आहे. सो हे पण काय ड्रेस मटेरियलच आहे का की ड्रेस आहे हा पूर्ण?
ड्रेस आहे पूर्ण पूर्ण readymade.
ओके, सो तुम्हाला असे readymade ड्रेस हवे असतील किंवा ड्रेस मटेरियल हवे असतील, कॉर्ड सेट हवे असतील, मी घातलेला जसा वन पीस आहे तर तसा हवा असेल, तुम्हाला असे readymade ड्रेस हवे असतील तर तुम्हाला सगळ्या घ- अ, दुकानात स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहे. खरंच हे दादरमधलं एक असं दुकान आहे जे दडलेलं होतं आणि हे तुम्हाला आज मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. मला तर इकडचं कलेक्शन खूप आवडलं आहे, मी स्वतः इकडनं खरेदी केलेली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा इथे लवकरात लवकर या आणि खूप सारी खरेदी करा आणि त्यांच्याकडे सुरू असलेली ऑफर थर्टी पर्सेंटची त्याचा पण लाभ घ्या. सो इथे नक्की या, खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. याचबरोबर जर तुमच्या डोक्यात कोणते विषय असतील, जर तुम्हाला आमच्याकडनं कोणते व्हिडिओ अजून पाहायला आवडत असतील, असं तुमच्याकडे कोणते विषय असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा. आम्ही तुमच्या दिलेल्या कमेंटवरनं तुमच्या विषयावरनं व्हिडिओ नक्कीच बनवू. Thank you so much.